जय जवान जय जवान सरसकट मदत सरसकट मदत
जय किसान, जय किसान. भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे.
देवेंद्र भाऊ
बोला दुष्काळ,
एकनाथ शिंदे अजित दादा
बोला दुष्काळ, बोला दुष्काळ. भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे.
सरसकट मदत देत अरे देत कशी नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
सुरू करू का? जय जवान जय किसान. आज आपण मंगरूळ येतं मंगरूळ येथे आज सर्व शेतकरी जमा झाले आहेत. आपण पाहतोय की गेल्या दोन महिन्यापासून जुलै जुलैपासून मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे आणि या सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि महापूर आलेला आहे.
महापूर
आज आमचं गोदावरी नदीचा भाग आहे पूर्ण आणि गोदावरी नदीचं पात्र पूर्ण भरून जवळजवळ बाहेर मोठ्या प्रमाणात पाणी येऊन शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि आपण पाहतोय की या पोस्टरमध्ये या दोन महाराष्ट्राचे व्यक्ती आहेत, महान व्यक्ती आहेत, यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांचे अश्रू पुसण्याऐवजी त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य केले आहेत. अजितदादा पवार आहेत, यांनी वक्तव्य केलं की बाबा कर्जमाफीच्या कर्जमाफीच्या प्रश्नावरून सगळे सोंग करता येतात, पण ज्यावेळेस शेतकऱ्यांना पैसे द्यायची वेळ येते किंवा त्याला मदत देण्याची वेळ येते त्यावेळेस यांना असं वाटतं की तिजोरी यांच्या बापाची आहे आणि हे त्याचे मालक आहेत. पण हे विसरून गेले की तिजोरी ही त्या तिजोरीमध्ये जो आम्ही पैसा जमा होतो टॅक्सचा, तो आमच्या शेतकऱ्याच्या कष्टाचा आहे. आणि अशा प्रकारे वक्तव्य करून एक प्रकारे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम ते करत आहेत.
मीठ चोळण्याचं काम
दुसरे महान व्यक्ती आहे ते महाराष्ट्राचे, त्यांचं नाव आहे गिरीश महाजन. ज्यावेळेस ते शेतकऱ्याच्या बांधावर गेले आणि त्यावेळेस त्यांनी पाहिलं, त्यांनी सांगितलं, ज्यावेळेस त्यांना शेतकऱ्यांनी विचारलं की बाबा आमचं नुकसान झालेलं आहे, त्यावेळेस त्यांनी असं उद्गार काढले की बाबा मी काय खिशात घेऊन पैसे फिरतो का साहेब, आम्ही तुमच्या खिशात पैसे घेऊन फिरतो का असं आम्ही म्हणत नाही आहोत, आम्ही तुमच्या खिशातले पैसेही मागत नाही. आज आमचं आमच्या मालाला भाव नाही आणि आम्ही आज तुम्ही पाहिलं असून हा कापूस जवळजवळ पूर्ण गेलेला आहे.
पूर्णच गेला.
आज याला आम्ही पायात नांगरणीपासून, बियाणापासून, खतापासून, फवारणीपासून पन्नास हजार रुपये एकरी खर्च केलेला आहे.
पुरामध्ये वाहून वाहून गेले जनावर.
आज आमचे जनावर होऊन गेलेले आहेत आणि एवढं मोठं नुकसान असताना तुम्ही अशा प्रकारे वक्तव्य करून आमच्या शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळत आहोत चोळत आहात, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
हा, पुरामध्ये वाहून. हा,
आणि आज आम्ही आंदोलन करण्याचं तीर्थ आज आम्ही सर्व शेतकऱ्यांनी तीर्थपुरी येथे आंदोलन करण्याचं ठरवलं होतं, पण पाऊस मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आणि आमच्या गावाच्या नदीला पूर आल्यामुळे आमचा जो मेन रस्ता आहे तो पाण्यात गेला, म्हणून आम्ही ठरवलं की आता आपण डायरेक्ट शेतकऱ्याच्या बांधावर आंदोलन करू.
मग
आणि भावांनो, आंदोलन करण्याचं कारण खरं खरं कारण असं आहे की आता आपण पहा, हा कापूस आहे, आता हा कापूस आहे पहा, या कापसाला जर पाहिलं तुम्ही तर काहीच नाही, ह्याला फक्त शेंडा ना शेंडा हिरवा आहे आणि खाली माल नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आणि तुम्ही पहा, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री पद म्हणजे संविधानिक असतं, मोठं पद असतं, पण आज मला सांगा तुम्ही देवा भाऊला ज्यावेळेस देवा भाऊ शेतकऱ्याच्या बांधावर गेले त्यावेळेस त्याला एका शेतकरी पुत्राने विचारलं, शेतकऱ्याने विचारलं की बाबा तुम्ही आम्हाला मदत किती देणार आहात, आमचं नुकसान मोठं झालेलं आहे. त्यावेळेस त्यांनी त्या शेतकऱ्याला प्रश्न विचारला की बाबा तू राजकारण करत आहे. म्हणून माझी त्यांना विनंती आहे, साहेब तुम्ही पहा, आमच्या कापसाला बोंड नाही, तर आमच्या कापसाला पातं राहिलं नाही, मग याला तुम्ही राजकारण म्हणणार का?
आत्महत्या.
आज शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. त्याचे जनावर होऊन गेले, त्याचे सामान शेताचं सामान होऊन गेलं, मग एवढं मोठ्या प्रमाणामध्ये आमचं नुकसान आहे, याला तुम्ही राजकारण म्हणणार का? मग आमचा प्रश्न आहे तुम्हाला की साहेब तुमचे जे आमदार खासदार आहेत, मंत्री आहेत, यांच्याकडं हजारो कोटीची प्रॉपर्टी आहे आणि एवढी मोठी प्रॉपर्टी असताना तुम्ही त्याला राजकारण म्हणणार नाही का? आज प्रत्येक मंत्र्याकडे, प्रत्येक आमदाराकडे त्यांचं आज कीर्तीपूरला घर आहे, त्यांचं आज घनसावंगीला घर आहे, त्यांचं आज जालन्याला घर आहे, त्यांचं आज पुण्याला घर आहे, त्यांचं आज मुंबईला घर आहे तुमच्या मंत्र्यांचं, त्याला तुम्ही राजकारण म्हणणार नाही का? आणि जर समजा आज माझा शेतकरी बाप ज्यानं हे पीक चार महिन्यामध्ये लहान लेकरासारखं वाढवलं, त्याला हजार रुपये खर्च केले आणि याला तुम्ही राजकारण म्हणता? अहो साहेब, तुमची जी तिजोरी आहे ती तिजोरी पण भरण्याचं काम आम्हीच करतो, त्या तिजोरीतला पैसा बी आमचाच आहे. आज तुम्ही सांगता, आज महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा सांगतात की पाच ट्रिलियन डॉलर पाच ट्रिलियन डॉलरची आपली इकॉनॉमी करायची आहे. साहेब, त्या इकॉनॉमीचं त्या इकॉनॉमीमध्ये आम्हाला तुम्ही किती द्यायला लागले? तुम्ही काही बावीस बावीसशे कोटी तुम्ही आम्हाला मदत जाहीर केली, ही मदत म्हणजे आम्हाला कुठेही कामी येणार नाही. आज आमचं अक्षरशः पूर्ण होऊन गेलेलं आहे. म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीने या शासनाचा जाहीर निषेध करतो आणि आमची प्रशासनाकडे मागणी आहे की बाबा पंचनामे करायला तुम्हाला काहीच उरलेलं नाही. तुम्ही पहा, या झाडाला काहीच नाही, मग पंचनामे कशाचं करता? म्हणून आमची मागणी आहे सरसकट मदत करण्यात यावी. आणि जर सरसकट मदत नाही केली साहेब, आज आम्ही जो शेतकरी कष्टाने पिकवतो, इमानदारी इमानदारीने हे करतो, काम करतो, आज आम्ही तहसीलला असेल, कलेक्टर ऑफिसला असेल, आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि ते लोकशाही मार्गाने दिलेलं आहे साहेब. आणि जर तुम्हाला लोकशाही मार्ग कळत नसेल तर उद्या आज उद्या तो आमचा युवक वर्ग आहे, हा युवक वर्ग तुमच्याकडं रुग्ण रुग्ण घेऊन आम्ही येऊ आणि आमचा हक्क आम्ही घेऊ, एवढं मी सांगतो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.